बंधू आणि भगिनी, मी अधिक जास्त बोलणार नाही. उमेशदादा बोलले, बारसकर बोलले. फक्त एक उदाहरण सांगतो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भीषण असा 100 वर्षात पूर आला नाही, अशा पूर परिस्थितीमध्ये मोहोळमध्ये 30 ते 35 गावं पूर्ण पाण्याखाली गेली. उमेशदादाने आता सर्व सांगितलं, त्याचं विवेचन केलं. फक्त एक अडचण होती, आपल्या तालुक्यातल्या 9 मंडळापैकी पूरग्रस्त म्हणून 5 मंडळाचा समावेश झाला, 4 मंडळ घेतले नाही. कलेक्टरला विनंती केली, मी उमेशदादा त्या 4 मंडळामध्ये फिरलो, गुडघे इतकं पाणी, मका असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, केळी असेल. पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांना विनंती केली, कलेक्टरनी सांगितलं शासनाचा आदेश आल्याशिवाय या 4 मंडळात पंचनामे होणार नाही. त्याच रात्री उमेशदादा मी मुंबईला गेलो. त्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांना विनंती केली, आपण मोहोळच्या दौऱ्यावर असताना लांबोटीला मी आपल्याला विनंती केली होती की या तालुक्यातल्या 5 मंडळांना पूरग्रस्त म्हणून शासनानं मान्यता दिली, पण बाकीचे 4 मंडळ आहेत तिथला जो शेतकरी आहे त्याला इतका पाऊस होऊन सुद्धा, गुडघ्या इतकं पाणी असताना सुद्धा, अतिवृष्टी झालेली असताना सुद्धा या जिल्ह्याचे कलेक्टर ऐकायला तयार नाहीत. हे लांबोटीला आल्यावर मी तुम्हाला या तालुक्याचा आमदार म्हणून सांगितलं होतं. मुंबईला गेलो, त्यांना पत्र दिलं, त्यांनी कलेक्टरला फोन केला आणि एक तासानंतर कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि मी अभिनंदन करतो अजितदादाचं, आपली चारही मंडळं अतिवृष्टी म्हणून घोषित झाली. आज त्याचा पंचनामा चालू आहे. उमेशदादा, या पूर परिस्थितीनंतर या राज्याचे रोजगार हमी मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे गेलो. माझ्या तालुक्यातील देशाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, परंतु शेतकऱ्याला पाण्याचा रस्ता मिळाला नाही. जर जास्त पाऊस झाला तर 8-8 दिवस शेतामधनं तो शेतकरी गावात येत नाही आणि गावात नाही आला तर तालुक्यात कसं गाव? मी आदरणीय गोगावले साहेबांना विनंती केली, 380 रस्त्याची यादी त्यांच्याकडे दिली. माझी 35 वर्षाची त्यांची मैत्री, एक पारिवारिक संबंध. मला म्हणले, राजू 380 नाही पण तुला 100 रस्ते देतो. मी म्हणलं माझा तो तालुका अत्यंत पूर परिस्थितीमध्ये वैतागलेला आहे आणि शेतकरी पूर्ण त्याचं जे काय सर्वस्व होतं ते वाहून गेलेलं आहे, मला रस्त्याची गरज आहे. आदरणीय गोगावले साहेबांनी 100 रस्ते, पाण्याचे रस्ते मंजूर केले. तब्बल 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांसाठी मंजूर केले. त्यातले सावळेश्वरला 2 रस्ते ना, नाही नाही, पाण्यात किती जात आहे आणि 40 वर्ष सत्ता तुमच्याकडे होती, पण 35-40 गावात पूर परिस्थिती असताना एकाही गावात राजन पाटील आले, ते दोन कर्तबगार पोरं बाळराजे किंवा तो बारका कुठेही आले नाही. हजारो कोटी रुपयाची मालमत्ता तुमच्याकडे आहे. सगळं काही तुम्हाला या मोहोळ तालुक्याने दिलं, पण मोहोळची जनता अडचणीत असताना छटाकभर साखर देऊ शकत नाही, एका गावात भेट देऊ शकत नाही. राज्याचे कृषी मंत्री आले होते त्या नरखेड भागात. आता शेतकऱ्याची पाहणी करायला राज्याचे कृषी मंत्री आले, नंतर आपल्या नांदगावला आले, पण तिथं 400-500 लोकांचा मॉब घेऊन त्या शेतकऱ्याची व्यथा बाजूला राहिली. तुम्ही उमेशदादावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मोहोळ पास झालं, कृषी मंत्र्याच्या गाडीत मी स्वतः बसलो, आम्ही नांदगावला आलो. कृषी मंत्री सांगत होते, दुश्मनी अशी नसावी. मी राज्याचा कृषी मंत्री आहे, माझ्यासमोर उमेशदादावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. बांधवांनो, या तालुक्याची दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही मोडून काढून 20 नोव्हेंबरला मतदान झालं, 23 नोव्हेंबरला निकाल लागला.
आणि या मोहोळ तालुक्याला स्वातंत्र्याची पहाट बघायला मिळाली. तब्बल 31,000 मतानं हातात होती. तुमचा बाप आमदार होता. बांधवांनो, जास्त काय बोलणार नाही. पत्रकार इथं बसलेले, आपण आत्मचिंतन करा. मोहोळमधल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या. जिथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नव्हत्या, माज आणि मस्ती किती आली होती विचार करा. सावळेश्वरच्या जनतेला एवढं सांगतो, मोहोळचं अप्पर तहसील कार्यालय नेलं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस नेलं, मोहोळचा जनावराचा बाजार नेलं. तुम्ही जर माझ्या रूपानं आमदार केला नसता तर मोहोळचं पोलीस स्टेशन आणि मोहोळचं कृषी ऑफिस हा आमदार म्हणून 80 लाख रुपये देऊ शकलो तर निश्चितपणाने सांगतो, मी याही अगोदर दोन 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 का तीन वेळेला सावळेश्वरला आलो होतो. आपल्या आशीर्वादानं मी आमदार झालो. निश्चितपणानं आज तुम्हाला शब्द देतो, सावळेश्वरच्या सर्वांगीण विकासासाठी जितका निधी देता येईल तितका निधी या सावळेश्वरला दिला जाईल. मॅडम मगा बोलले की इथं अहिल्या देवी वाचनालय ना, वाचनालय पुस्तकं नाही. पुढच्या मार्चला 1 लाख रुपये दिले जातील. पण मॅडम, पुढच्या मार्चची गरज नाही. उद्या सकाळी हे आपल्या वाचनालय 1 लाख रुपयाची पुस्तकासाठी ताबडतोब निधी दिला जाईल.
अरे तुमचे पैसे आहेत, तुम्हाला नाही द्यायचे तर कुणाला द्यायचे? मगा आपल्या खेळाडूने मला एक निवेदन दिलं की आपल्याला खेळाचं मैदान पाहिजे. निश्चितपणानं त्या मैदानासाठी सुद्धा प्रयत्न केले जातील. आपण इतका वेळ थांबला, आमचा सत्कार केला, त्याबद्दल समता गावडे असतील, सोनटक्के सर असतील, आपले सर्व सहकारी मनापासून आभार मानतो. मी आपली रजा घेतो. जय हिंद.